नमस्कार बालमित्रांनो, मी इंग्रजी वाचनारच या उपक्रमाच्या आठव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील भागामध्ये आपण ऑट, ऑड आणि ऑय या अक्षरगटांवर आधारित शब्दांचं व वाक्यांचं वाचन आणि लेखन केलं होतं. या भागामध्ये आपण ओ या अक्षरगटावर आधारितच शब्द व वाक्य यांचं वाचन व लेखन करणार आहोत. जमतंय ना सर्वांना इंग्रजी वाचायला? करताय ना सराव सर्वजण? रोज इंग्रजी वाचायची. चला आपण सुरू करूयात. ऑग, पहिला अक्षरगट आहे ऑग, त्यावर आधारित शब्द पहा. ड ऑग डॉग, ड ऑग डॉग. फ ऑग फॉग, फ ऑग फॉग. ज ऑग जॉग, ज ऑग जॉग. ल ऑग लॉग, ल ऑग लॉग. आता पुढील अक्षरगट पाहू आपण ऑप. ऑप यावर आधारित शब्द आपण पाहूयात. ह ऑप हॉप, ह ऑप हॉप. म ऑप मॉप, म ऑप मॉप. ट ऑप टॉप, ट ऑप टॉप. आता ह्या सर्व शब्दांचं वाचन आपण एकत्रितरित्या करूयात. माझ्याबरोबर वाचायचे सर्वांनी बरं का.
ड ऑग डॉग, फ ऑग फॉग, ज ऑग जॉग, ल ऑग लॉग, ह ऑप हॉप, म ऑप मॉप, ट ऑप टॉप. फक्त शब्दांचं वाचन करू बरं, पाहूयात जमतंय का वाचायला शब्दांचं वाचन. Dog, fog, jog, log, hop, mop, top. सोपं आहे ना? आता आपण पुढील अक्षरगट पाहूयात. ऑब. शब्द पाहूयात आपण. क ऑब कॉब, क ऑब कॉब, ज ऑब जॉब, ज ऑब जॉब, म ऑब मॉब, म ऑब मॉब, र ऑब रॉब, र ऑब रॉब, स ऑब सॉब, स ऑब सॉब. आता या सर्व शब्दांचं वाचन परत एकदा करूयात. क ऑब कॉब, ज ऑब जॉब, म ऑब मॉब, र ऑब रॉब, स ऑब सॉब. आता पुढील अक्षरगट पाहूयात काय आहे तो. ऑक्स, ब ऑक्स बॉक्स, ब ऑक्स बॉक्स. फ ऑक्स फॉक्स, फ ऑक्स फॉक्स. परत वाचूयात हे दोन्ही शब्द आपण. ब ऑक्स बॉक्स, फ ऑक्स फॉक्स, बॉक्स फॉक्स. आता या सर्व शब्दांवर आधारित काही वाक्य आपण लिहूयात आणि वाचूयात. तयार आहेत ना तुम्ही? चला आपण वाक्य लिहू. Jog in the fog, jog in the fog, jog in the fog. Do not sob, do not sob. Do the job, do the job. Hop to the top, hop to the top. The fox is by the box. The fox is by the box. The cob is in the box. The cob is in the box. आता सर्व वाक्य आपण पुन्हा वाचूयात. माझ्या पाठोपाठ जोरात वाचायचेत हा, म्हणजे तुमचं इंग्रजी वाचन सुधारणार आहे. Jog in the fog, do not sob, do the job, Hop to the top, the fox is by the box, the cob is in the box. सोपं आहे पहा, तुम्ही खूप छान वाचन करत आहात. या व्हिडिओमधील हे जे शब्द आहेत ना, यांचा मराठीमधील अर्थ डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. त्या ठिकाणून ते अर्थ आपल्या वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याचा पुन्हा पुन्हा वाचनाचा सराव करा. मागील व्हिडिओ पाहण्यासाठी त्या व्हिडिओच्या लिंक्स सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. तो अभ्यास देखील आपण पूर्ण करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कमेंट करा, लाईक करा व व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर पुढील सर्व भाग आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. सर्वांनी आनंदी राहा, सुखी राहा, मजेत राहा. धन्यवाद.